शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक सात प्रचारात वेग. योगेश गोंदकर यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार योगेश गोंदकर यांनी आज माळीनगर येथून प्रचाराची दमदार सुरुवात केली. सुरुवातीला शुभेच्छा देत नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यानंतर त्यांनी विविध भागांमध्ये फेरी काढत नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. प्रचारादरम्यान नागरिकांच्या समस्या जाणून घेत त्यावर सकारात्मक तोडगे काढण्याचे आश्वासन त्यांनी दिले. याप्रसंगी राजूभाऊ गोंदकर, अशोक पवार यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे प्रचार फेरीमध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला असून रॅलीत उत्स्फूर्त वातावरण पाहायला मिळाले. निवडणुकीत वैयक्तिक नव्हे तर विकासाच्या मुद्द्यावर मतदान व्हायला हवे, असे आवाहन उमेदवार योगेश गोंदकर यांनी उपस्थित नागरिकांना केले.
नमस्कार, मी योगेश बबन गोंदकर, प्रभाग क्रमांक सात ब चा उमेदवार. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व खासदार सुजयदादा विखे पाटील व शिर्डीतील भारतीय जनता पार्टी महायुतीचे सर्व ज्येष्ठ नेते यांनी मला प्रभाग क्रमांक सात ब मध्ये उमेदवारी करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आज प्रभाग क्रमांक सातची महायुतीची प्रचार फेरी नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयश्रीताई विष्णू थोरात यांच्या यांच्यासोबत व शिवसेनेच्या उमेदवार अनिताताई विजय जगताप यांच्यासोबत आम्ही आज प्रभागामध्ये फिरतोय. नागरिकांचा अतिशय चांगला उत्साह आहे, युवकांचा चांगला सहभाग आहे आणि नागरिकांचं एक म्हणणं आहे का अतिशय सर्वसामान्य घरातील उमेदवारांना संधी दिल्यामुळं लोकांमध्ये मोठा उत्साह आहे.
बोलो.
मी शिर्डी शहरातील सर्व नागरिकांना एकच आवाहन करतो का हे मतदान विकासाच्या मुद्द्यावर होणार आहे आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांनी जो विश्वासाने या शिर्डी शहरामध्ये जो विकास केला, महिला सुरक्षित केल्या, महिला सक्षम केल्या, या मुद्द्यावर आपण मतदानाला जाताना विचार करावा आणि कसलीही मनात भीती न बाळगता भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सर्व उमेदवाराला कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावा.